Good morning. आज आपण काळ शिकणार आहोत, म्हणजे इंग्लिशमध्ये ज्याला टेन्सेस म्हणतात. पहिला आहे सिम्पल प्रेझेंट टेन्स, म्हणजे साधा वर्तमान काळ. साधा वर्तमान काळामध्ये सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये व्हर्ब वन म्हणजे क्रियापदाचं मूळ रूप वापरतात. Example, I eat a mango. मी आंबा खातो किंवा मी आंबा खाते. क्रिया घडते. इथं तुम्ही कुठलंही क्रियापद लिहायचं, तो असतो सिम्पल प्रेझेंट टेन्स. त्यानंतर सिम्पल पास्ट टेन्स. पास्ट म्हणजे भूतकाळ, साधा भूतकाळ. ह्याच्यामध्ये क्रियापदाचं दुसरं रूप म्हणजे ज्याला V2 म्हणतात. हे आहे V1, हे आहे V2. Example, I ate a mango. ईटचं past form, ईटचं दुसरं रूप, ईटचं भूतकाळी रूप एट. मी आंबा खाल्ला. इथे क्रिया घडून गेली, म्हणजे क्रिया घडली, मी आंबा खाल्ला. सिम्पल फ्युचर टेन्स म्हणजे साधा भविष्यकाळ. ह्याच्यामध्ये शॅल किंवा will plus verb one म्हणजे क्रियापदाचं मूळ रूप म्हणजेच V1 वापरतात. I shall, I नंतर शॅल किंवा विल दोन्ही येतं. I shall eat a mango. मी आंबा खाईन, म्हणजे ही भविष्यकाळातली खाईन, करेन, बसेन ह्याला भविष्यकाळ म्हणतात. So I shall eat a mango म्हणजे मी आंबा खाईन. हा सिम्पल फ्युचर टेन्स म्हणजे साधा भविष्यकाळ. यानंतर प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू वर्तमान काळ. त्याच्यामध्ये am is are plus verb one plus ING येतं. ह्याच्यामध्ये क्रिया घडत असते. आत्ता प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये क्रिया आत्ता घडत असते. Am is are plus verb one plus ING. याचं example, I am eating a mango म्हणजे मी आत्ता आंबा खात आहे. इथे तुम्ही दुसरंही वापरू शकता की तुम्ही आत्ता व्हिडिओ बघत आहात तर you are watching a video. मी आत्ता शिकवत आहे तर I am teaching English grammar. किंवा तुम्ही ऐकत असाल किंवा शिकत असाल, ऐकत असाल तर we are hearing, शिकत असाल तर we are learning. म्हणजे ज्यावेळी तुम्ही आत्ता तुम्ही काय क्रिया करता ती क्रिया म्हणजे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. त्यानंतर पास्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजेच चालू भूतकाळ. चालू भूतकाळ ह्याच्यामध्ये वॉज आणि वेअर, त्याच्यामध्ये plus verb one plus ING येतं, म्हणजे क्रियापदाचं मूळ रूप आणि ING. आता ह्याच्यामध्ये एकवचन अनेकवचन बघून ठरवायचं. वॉज एकवचन, वेअरला अनेकवचन, ॲम is एकवचन, आर अनेकवचन. Example, I was eating a mango म्हणजे मी त्यावेळी आंबा खात होतो. आपल्याला जेव्हा भूतकाळातली गोष्ट सांगायची असते त्यावेळी क्रिया ही घडत होती, म्हणजे मी आंबा खात होतो, मी खेळत होतो, मी अभ्यास करत होतो. अशावेळी वॉज किंवा वेअर आणि क्रियापदाला ING लावून पुढचं लिहायचं असतं. यानंतर बघूया पुढचे टेन्सेस.
फ्युचर कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू भविष्यकाळ. फ्युचर कंटिन्युअस टेन्स, चालू भविष्यकाळ. ह्याच्यामध्ये शॅल किंवा will be plus verb one म्हणजे क्रियापदाचं मूळ रूप किंवा V1 आणि त्याला ING लागतं. Example, I shall be eating a mango. I shall be लिहायचं आणि क्रियापदाला ING लावायचं, मँगो. म्हणजे ह्याच्यामध्ये काय असतं? फ्युचर कंटिन्युअस टेन्स म्हणजे क्रिया भविष्यकाळामध्ये घडत असेल, म्हणजे मी आंबा खात असेल भविष्यामध्ये, कुठल्या तरी ह्याला, म्हणजे भविष्यामध्ये नंतर. त्यानंतर प्रेझेंट परफेक्ट टेन्स, याच्यामध्ये हॅव किंवा हॅज आणि PP. PP म्हणजे past participle, म्हणजेच क्रियापदाचं तिसरं रूप. आता example, I have eaten a mango. हे चुकून आलं आहे हां, ए sorry, I have eaten a mango म्हणजे ह्याच्यामध्ये क्रिया घडलेली आहे, म्हणजे नुकती घडलेली आहे, तेव्हा आपण म्हणतो I have eaten a mango. Eat, ate, eaten. ईटचं तिसरं रूप eaten. I have eaten म्हणजे मी आंबा खाल्लेला आहे, म्हणजे क्रिया घडलेली आहे. जसं तुम्ही ग्रॅज्युएशन झाल्यानंतर इंटरव्ह्यूला जाता किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये तुमच्या ॲप्लिकेशन जेव्हा पाठवता तेव्हा म्हणजे तुम्हाला लिहायचं असतं की तुम्ही काय काय केलं आहे, कुठलं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. तर तुम्ही जस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं असतं तेव्हा I have completed my so and so degree, म्हणजे I have completed my BSc, BA, engineering, whatever हे लिहायचं असतं तेव्हा तुम्हाला हा प्रेझेंट परफेक्ट टेन्स इथं यूज करावा लागतो. यानंतर बघूया आता पुढचा टेन्स. past perfect tense म्हणजे पूर्ण भूतकाळ. past perfect tense म्हणजे पूर्ण भूतकाळ. याच्यामध्ये कसं असतं? हॅड प्लस PP म्हणजेच हॅड आणि past participle म्हणजेच क्रियापदाचं तिसरं रूप. I had eaten a mango. Eat, ate, eaten. ईटचं तिसरं रूप इटन. म्हणजे ह्याच्यामध्ये काय, क्रिया घडलेली होती, म्हणजे मी आंबा खाल्लेला होता ह्याचा अर्थ होतो. त्याच्यानंतर फ्युचर परफेक्ट टेन्समध्ये भविष्यामध्ये क्रिया घडलेली असेल असं आपण सांगतो, त्याच्यासाठी आपण फ्युचर परफेक्ट टेन्स वापरतो. त्याच्यामध्ये शॅल किंवा विल आणि have plus PP. इथं हॅवच येतं, इथं हॅज येत नाही. So example, I shall have eaten a mango म्हणजे भविष्यामध्ये मी आंबा खाल्लेला असेल, म्हणजे माझी आंबा खाण्याची क्रिया घडलेली असेल असं जेव्हा आपण आपल्याला सांगायचं असतं, भविष्यामध्ये एखादी क्रिया घडलेली असेल तेव्हा shall, will, have plus PP म्हणजे past participle वापरतात. ह्याच्यामध्ये याचा अर्थ I shall have eaten a mango म्हणजे मी आंबा खाल्लेला असेन.
हा टेन्स आहे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, म्हणजे पूर्ण अपूर्ण वर्तमान काळ, म्हणजे क्रिया पूर्ण झालेली नाही आहे, ती अपूर्ण आहे. ह्याच्यामध्ये काय काय वापरतो आपण? हॅव किंवा has plus been plus verb one plus ING. ह्याच्यामध्ये आपण ह्याचा अर्थ असा होतो की ह्यामध्ये क्रिया घडत असलेली आहे, म्हणजे ती चालू आहे, पूर्ण झालेली नाही. उदाहरणावरून बघा, It has been raining, sorry हां, इथं इट पाहिजे. It has been raining since Monday, म्हणजे सोमवारपासून पाऊस पडत आहे. कंटिन्युअस ING, perfect आहे, म्हणजे हॅज बीन पडत आहे, क्रिया चालू आहे पण ती संपलेली नाही आहे, पाऊस अजून थांबलेला नाही आहे, तो पडत आहे. केव्हापासून? मंडेपासून. तेव्हा म्हणतो आपण प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, म्हणजे क्रिया पूर्ण काळ अपूर्ण अपूर्ण वर्तमान काळ ह्याला असं म्हणतो. म्हणजे क्रिया चालू आहे, ती पूर्ण झालेली नाही, तेव्हा आपण it has been raining since Monday म्हणतो. आता तुम्ही म्हणाल की चालू वर्तमान काळामध्ये आणि ह्याच्यामध्ये काय फरक आहे? तर चालू वर्तमान काळामध्ये आत्ता क्रिया चालू आहे, त्याच्यामध्ये कधीपासून चालू आहे हे दिलेलं नसतं. प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्समध्ये क्रिया कधीपासून ती चालू आहे, ॲक्शन हे दिलेलं असतं. इथं तुम्हाला दिलं आहे सिन्स मंडे, मंडेपासून हा पाऊस पडतोय, ती पूर्ण झालेली नाही, हा आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्स. आणि तुम्ही आता शिकत आहात किंवा व्हिडिओ बघत आहात किंवा माझं बोलणं ऐकत आहात, इंग्रजी ग्रामर शिकत आहात, ह्या गोष्टींना आपण म्हणतो present continuous tense. So present perfect continuous tense आणि प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स यामध्ये गल्लत होण्याची शक्यता असते, कळत नाही, तर हा फरक लक्षात ठेवा. नेक्स्ट टेन्स आहे तो पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, म्हणजे पूर्ण अपूर्ण भूतकाळ. ह्याच्यामध्ये क्रिया घडत असलेली होती. उदाहरण ह्याच्यामध्ये आपण have has मगाशी बघितलं तर इथं भूतकाळामध्ये हॅड लिहायचं, बीन वर्ब वन म्हणजेच क्रियापदाचं मूळ रूप आणि ING लावायचं त्याला. It had been raining since Monday, म्हणजे सोमवारपासून पाऊस पडत होता. भूतकाळ, भूतकाळ म्हणून हॅड, पाऊस पडत होता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. आणि आता हा 12वा काळ फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, म्हणजे पूर्ण अपूर्ण भविष्यकाळ. ह्याच्यामध्ये काय म्हणजे ह्याच्या मराठी अर्थ ह्याच्यामध्ये असं म्हणू शकतो आपण, ह्याच्यामध्ये क्रिया घडत असलेली असेल, भविष्यकाळात घडत असलेली असेल. त्याच्यामध्ये आपण शॅल किंवा will plus have plus been plus verb one plus ING. आता एक्झाम्पल आपण काय घेऊ शकतो की भविष्यामध्ये आम्ही असे करत असू.
अशा अर्थानं हे वाक्य लिहायचं काळ वापरायचा असतो. We shall have been enjoying in Mumbai in the coming vacation. म्हणजे येत्या सुट्टीमध्ये आम्ही मुंबईमध्ये मजा करत असू, असं याचं वाक्य आहे. म्हणजे घडत आम्ही मजा, ही जी क्रिया आहे, मजा करण्याची क्रिया आहे, ती घडत असेल अशा अर्थानं वापरलं जातो भविष्यकाळामध्ये. फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजेच पूर्ण अपूर्ण भविष्यकाळ. आज आपण 12 काळ बघितले. <clears throat> ह्या 12 काळांची तुम्ही प्रॅक्टिस करा, वेगवेगळे वर्ब्स, क्रियापदं वापरून मराठी सेंटेन्सेस आणि इंग्लिश सेंटेन्स वाक्य त्याची करून प्रॅक्टिस करा आणि ती बोलायसाठी उपयोगी केलीत तर तुमचं इंग्रजी सुधारायला नक्की मदत होईल. Thanks for watching this video. Wish you all the best.
Like करा, सबस्क्राईब करा.